डायरेक्ट खासदार केलं. एवढी मोठी शक्ती होती साहेब, पण तुमची युक्ती माझ्या कामी आली. साहेबांचा आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा असा भरवसा होता की ह्याच गड्याला तिकीट दिलं की खासदार होते. त्या भरवशावर मी निवडून आलो आणि मी कुठे गेलो की मीच खासदार होणार. मीडिया सगळं आमचे बोलू का, आमचे सेवके साहेब तुम्हाला शेवट तर झाल्यावर विचारायचे काय होणार आहे. अरे झालो ना बाबा, मला निवडून आलोय आता तरी. त्या सर्व मीडियाच्या लोकांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे आभार. आज आपल्याला केज विधानसभा मतदारसंघात आदरणीय पृथ्वीराज साठे साहेबांना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि पार्टीने उमेदवारी दिली आणि त्याची पूर्ण जिम्मेदारी माझ्या खासदार म्हणून माझ्या खांद्यावर आहे. आणि साहेब या सर्व जनतेच्या समोर सांगतो की तुम्ही जी माझ्या खांद्यावर जिम्मेदारी दिली ती निभावणारच आणि बीड जिल्ह्यात सर्वाधिक मतानं हा आमदार मला विधानसभेत आणून देणार असा शब्द यांच्या सर्वांच्या जीवावर देतो. आदरणीय साठे साहेब किंवा चाहता वर्ग असतो प्रत्येकाचा, प्रत्येक जण म्हणायचे साठे साहेब बोलताना कुठेतरी म्हणले होतंय का नाही, होतंय का नाही. मी म्हणलं साठे साहेब, ज्या दिवशी तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहायचा निर्णय घेतला त्याच दिवशी तुमचं तिकीट फायनल होतं. तिकीट कुणी कापू शकत नव्हतं, त्याच्यामुळे तिकीट कापायचा कुणी प्रयत्नच करत नव्हतं. पण आम्ही असा प्रयत्न करत होतो की या मतदारसंघात सर्व एकत्र कसे येतील, त्यामुळे सर्वांना एकत्रित करायची भूमिका घेऊन मी काम करत होतो. त्यावेळेस आदरणीय आमच्या अंजलीताई, आमच्या भगिनी माझ्या शब्दावर किंमत ठेवून आदरणीय साहेब तुमच्या साक्षीनं त्यांनी प्रवेश केला आणि त्यांनी प्रवेश नुसता केला नाही, त्यांनी त्याच दिवशी जाहीर केलं की तुम्ही मला उमेदवारी द्या अथवा न द्या, पण मला तुमच्यासोबत राजकीय भूमिका घ्यायची. आणि त्यांनी प्रवेश करून आपल्याबरोबर राहिल्या. त्यांनी सुद्धा मागची विधानसभेची निवडणूक एक इथं लढवलेली होती. थोडं उदात्त अंतःकरण करून त्यांना मी सांगितलं, ताई तुमचा प्रवेश झाला, तिकीट झालं, तुम्ही आता उमेदवारी अर्ज भरायचा नाही. आदरणीय मनोजदादा जरांगे साहेबांनी जसं सांगितलं की तुम्ही सगळे फॉर्म काढून घ्या, त्याच पद्धतीनं मी ताईंना विनंती केली आणि ताईनं साधा फॉर्म सुद्धा भरला नाही. साहेब एवढंच नाही तर साठे साहेबांचा फॉर्म भरायला सोबत जायचं काम आमच्या भगिनीनं केलं, त्याच्यामुळे त्यांचं सुद्धा खरोखर कौतुक केलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी करत असताना ज्यांनी फॉर्म भरले माझ्यावर एक जिम्मेदारी यायची. पहिल्यांदा मी संगीताताई माजी आमदार आहेत, त्यांना उमेदवारी घ्यायचीच होती राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याकडून, आपल्याकडे आल्या, माझ्याकडे आल्या, साहेबाकडे गेल्या, पक्षाकडे गेल्या. आम्ही म्हणलं आम्ही कमी पडलो, सर्व कार्यकर्ते समजून घ्या. पण ज्या दिवशी उमेदवारीचा मागे घ्यायचा शेवटचा दिवस होता, 2:30 वाजता मी घरी गेलो. ताई म्हणलं उमेदवारी मागे घ्यावं लागते. मला जसंच मी म्हणत तसं त्यांची ऍक्शन जर बघितली तर त्यांचे कार्यकर्ते मला म्हणलं मारतेतच का काय.
आणि शेवटचं म्हणलं, ताई तुमची जर उमेदवारी राहिली तर बजरंग सोनवणेचं नेतृत्व सिद्ध व्हायला अडचण होती. तुम्ही माझी एक विनंती आहे की तुम्ही उमेदवारी मागे घ्या. एक क्षणाचा विलंब न लावता त्यांनी उमेदवारी मागे घेतली. तुमच्यासाठी मी उमेदवारी मागे घेतली असा शब्द दिला आणि त्यांनी ते बिनशर्त, कुठली शर्त नाही, आट नाही, काय नाही, 5च मिनिटात जसा त्यांना आणखी उशीर व्हायला परत घरी गेलो. आणखी ताई लई गर्दी आहे रोडनं, कुणीतरी अडवायचं, लई फोन यायले होते साहेब. ताईंना एवढे फोन होते माझ्यासमोर, 3 माणसं जिल्ह्यातले एकत्र बसले होते, फोन करत होते, ताई फॉर्म काढू नका, ताई फॉर्म काढू नका. मी काय भरा म्हणलो नाही, पण काढायला लावायला मग तर नक्की गेलो आणि ताई काढला, त्याच्यामुळे तुमचे आभार. त्याच्यानंतर आणखी दुसरं मोठं संकट होतं, एवढ्यावर कुठे मिटतंय. या नगरीच्या नगराध्यक्ष आदरणीय शीतलताई बनसोड यांनाही फॉर्म भरून मनोज दादाकर घेऊन जायचं काम आमच्या हरुणभाईने केलं. म्हणजे कलाच कला, चौकून चक्रवात बजरंग सोनवणे आणायचं काम काही मंडळी करत होती, त्यांना बी तिथं केलं. आमच्या भगिनींना म्हणलं, ताई आता सगळं मिटलंय, तुमचं तरी मिटवा, तरी आपला मार्ग मोकळा सगळा होईल. त्या आपण भगिनींनी सांगितलं ते बाप्पा तुमच्या शब्दावर हरुणभाईने सांगितलं आम्हाला फक्त आधार द्या. म्हणलं आधार परमनंट तुमच्या बाजूने, तुम्हीच जरा थिर राहा. तेवढा एक कानमंत्र त्याला सगळ्यांनी ऐकलं, आता तर चांगलं झालं. पण आदरणीय शीतलताई बनसोड यांनी सुद्धा फॉर्म काढला आणि आणखी आमच्या विनंतीवर 2-3 फॉर्म दुसरेही काढलेत. कांबळे साहेब असतील, या सर्वांनी फॉर्म काढले. त्याच्यामुळे फाईट आता किती जरी उमेदवार असले ते 1 to 1 आहे. त्याच्यामुळे आता दूध का दूध और पाणी का पाणी या केज विधानसभा मतदारसंघात होणार आहे. त्याच्यामुळे फाईट 1 to 1 आहे. आणि माझी इच्छा होती, सगळे देव पाणी ठेवून होते साहेब, आणखी एक गणित इथं थोडं, इथली उमेदवारी तिकडे कुणाला कशाची उमेदवारी मिळेल, त्याच्यावर काय होईल, इथं उमेदवार कुणाला राहील, त्याच्यावर गणित आपलं कसं जुळतंय, त्याच्यावर गणित लावून मांडून बसलेले जी कोमात गेले ते आणखी बाहेरच निघाणार. आमच्या काही मित्रांना वाटायचं की हा उमेदवार आला पाहिजे, तो उमेदवार आला पाहिजे, पण तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण होणारा आणि पूर्ण करणारा उमेदवार पार्टीने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि साठे साहेबाला दिलाय. त्यांच्या माध्यमातून आपली सर्वांची इच्छा पूर्ण होणार आहे. या मतदारसंघात इतिहास घडवायचा आहे साहेब. गेली 90च्या दशकापासून, मला वाटतं 90ला आपण पण पहिल्यांदा आमदार झाला साहेब. 90च्या दशकापासून एकाच घरात सत्ता होती. अपवाद 2014चा वगळता ती आदरणीय ताई साहेबांनी तोडला, नाहीतर सगळी सत्ता तशीच आहे. मतदारसंघ आमचं बी नशीब बघा काय केजकरांचं आहे. आमच्या जन्मापासून राखीव मतदारसंघ आहे, परत पुनर्रचना झाली तरी राखीव.
आणि त्या राखीवमध्ये ह्यांचं सगळं साधलं आणि आता राखीवपेक्षा ओपनच झालाय उमेदवार आमचा पुढचा. पण गडगंज उमेदवार झाल्यामुळं आमच्या उमेदवाराला हिनवायले. हे गरीब आहे, याच्याजवळ काय, समोरचा उमेदवार म्हणतो त्याच्याजवळ काय, त्यालाच उमेदवारी मिळावी, त्यालाच उमेदवारी मिळावी. तुला पट्ट्या कळत त्याला उमेदवारी मिळाल्यावर कसं कसं होतंय ते. 23 तारखेला आणि पैशाचा मगरमस्ती कुणाला आली नाही पाहिजे, सत्याची मगरमस्ती कुणाला आली नाही पाहिजे. पैशाचा मगरमस्ती तुम्हाला चढली आणि सत्याची मगरमस्ती तुम्हाला चढली, हीच ही लोक उतरवणार आहे. या जनतेनं ठरवलंय साहेब. जशी बीड लोकसभेची निवडणूक जनतेनं हातात घेतली होती, त्याच पद्धतीनं या केज विधानसभा मतदारसंघाची जनता ही निवडणूक हातात घेऊन उभी आहे. कधी एकदा 20 तारीख येते, कधी बटन दाबतोय आणि साठे साहेबांच्या चिन्हाचं बटन दाबून त्यांना आमदार करतोय. अशा परिस्थितीची या मतदारसंघातली चिन्ह. लोकसभेच्या निवडणुकीचा ट्रॅक वेगळा होता, लोकसभेची निवडणूक वेगळ्या ट्रॅकवर होती, पण ही विधानसभेची निवडणूक वेगळ्या ट्रॅकवर आहे साहेब. त्याच्यामुळेच आम्ही समीकरण सगळं एकत्रित केलं, कारण इथं आता कुठल्या वेगळ्या वेगळ्या समीकरण होणार नाही, तर सरळ सरळ चांगला माणूस कोण आहे, अहो कुठं बी हात धरा ना, मनगट बी बसते, उंची बी बसती आणि उभा बी राहते, धरा लगेच पोलीसला बी नमस्कार. म्हणजे कोणी असू द्या, कुणी असलं तर सगळ्याला नमस्कार. एखादा रोडवरला साधा माणूस असला तरी नमस्कार करताय की लगेच, असं वागता बी येत नाही त्यांना आणि वागत बी नाही. पण त्यांना वाकवायचं काम आदरणीय साठे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे आणि त्यांची अडवायची आणि जिरवायची काम आहे. टीका टिप्पणी करताना मी त्यांना सर्वांना सांगितलं होतं, बाबा हो, एकच माणूस थोडी थोडी टीका करीत होता लोकसभेला, आता तर जरा विधानसभेला बंद केली त्यांनी, ती बी काही करीना जास्त टीका. होय, पत्रकारांना बी माहित नाही आता काय सरळच झालं. त्यांना वाटलं चुकीनच लागली आपली. बजरंग सोनवणेवर टीका केली की ही अंगार आहे, त्याच्यामुळे ह्याच्या नादाला टीका करून लागूच नाही. मी साधा माणूस आहे, पण या लोकांमधला मी असल्यामुळं माझ्यावर टीका करणं परवडत नाही. पण ह्या गड्याने इथं टीका केली आमदाराच्या पतिराजानं. आता ती डबल नको झालं ती त्या दिवशी. मला सांगा, तू टीका का करतो बाळा? टीका करताना खूप आहे, तुझा लेखा जोखा वाच, माझ्यावर टीका. या खासदारानं 4 महिन्यात काय केलं? मी म्हणलं खासदाराचं काय काम आहे हे जरा माहिती करून घे. या बीड जिल्ह्याच्या खासदारानं 32 किलोमीटर रेल्वे पुढे आणली 4 महिन्यात. नॅशनल हायवे बंद पाडले तुम्ही, ती 4 नॅशनल हायवेचे काम चालू केले. कळमचं टेंडर मी नसताना काम चालू करायला लावलं त्या पुलाचं, तुमच्या बापरायांनी अडवलं, त्याचा पुरावे सहित फोन सहित देतो. आणि तुम्ही काय म्हणता खासदारांना काय काय म्हणलं, पण तरी पण तुम्हाला न डगमगता टेंडर नव्हतं झालं, आता टेंडरही केलंय आणि कामही चालू करतो, एवढा शब्द तुम्हाला सर्वांना देतो. या सर्व गोष्टी खासदाराचं काम आहे. खासदाराचं काम काय? डीपी अडवणं आहे.
साहेब, आमच्याच तालुक्यात, आमच्या जिल्ह्यात, आमच्या मतदारसंघात ट्रान्सफॉर्मर जर फेल झाला तर याच्या घरी विचारल्याशिवाय ट्रान्सफॉर्मर अधिकारी देत नाहीत. अधिकाऱ्यांना खासदार झालो त्या दिवशी सांगितलं, तुम्ही प्रोटोकॉल प्रमाणे उद्घाटन करा. तुम्ही जर उद्घाटन प्रोटोकॉल पडून तोडून केलं तर याद राखा, एक बी उद्घाटन नाही झालं पुन्हा. कशाचं उद्घाटन करणार? प्रोटोकॉल मध्ये मी वरी आहे हे कळलं पाहिजे. नाही प्रोटोकॉल झाला पुन्हा, कुठला अधिकारी कुठे गेला नाही. आणि माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही निवडलेला ही पट्ट्या चांगला आहे, त्यांचं बरोबर करायला. ही आता ही तर आहेच ना, त्याच्यामुळे त्यांनी टीका टिप्पणी करू नका म्हणून सांगितलं होतं. तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. तुम्ही गेली 30 वर्ष काम करताय, दवाखान्यात काही पगारी नोकर ठेवलेत, पेशंट ऍक्सिडेंटचा बी आला, आला का शेठीचा फोन तरच मी बघतो डॉक्टर. मी म्हणलं याद राखा, त्याच दवाखान्याचा अध्यक्ष सुद्धा खासदारच आहे. त्याच्यामुळे तिथल्या कमिटीवर सुद्धा आपलं सरकार आल्यानंतर ती कमिटीची फर्म होईल, त्या कमिटीवर आपण सर्वजण असू. त्याच्यामुळे तिथं सुद्धा कुठंही अरे आम्हाला काही स्वातंत्र्य आहे का नाही? कुणालाही वाक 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 किती बोलायचं, किती शिव्या द्यायचं, आम्ही सहन तरी किती करायचं लोकांनी, या सर्व गोष्टीचा सुद्धा विचार केला पाहिजे. आणि त्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही माझ्या नादाला जर टीका करायला लागताल तर माझं जाऊ द्या हो, लोकच गावात येऊ द्यायचे नाही. कारण माझ्यावर टीका करायसारखं आहे काय? खासदाराचं काम विचारलं तर आम्ही जबाब देऊ. तुम्ही एक नागरिक म्हणून तुम्ही मला मतदान केलं नसलं तरी तुम्ही इथले आहात, मग तुम्हाला त्याचं आम्ही उत्तर देऊ आणि खासदारानं काय काम केलं ते नक्की सांगू. पण तुम्ही सांगा, गेली 35 वर्ष 30 वर्ष तुम्ही या मतदारसंघावर प्रतिनिधित्व करताना काय केलं? एक साखर कारखाना उभा करून टाकला, 10 ठिकाणी जमीन घेतली आणि विकली. एक साखर कारखाना. ज्या लोकांना माझ्या ग्रीन बेल्ट मधल्या लोकांना एवढे हाल होत होते, बांधावर ऊस आणून टाकावा लागत होता, पण या माझ्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एखादा साखर कारखाना नाही टाकला. सॉलोन प्लांट टाकला एखादा? काहीच नाही. आणि आता कुठेतरी दुसरीकडे घेतलाय म्हणे जाऊन, ती बी भांडणात. ते चांगलं माहित असेल काही जणांना, पण मला नाही सांगता यायचं, त्याच्यावर नंतर बोलू. तुम्ही एक गोष्ट केली नाही. आणि आम्ही साखर कारखाना चांगला चालवतो, चांगला भाव देतो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव देतो, 15 दिवसाला पेमेंट करतो, मराठवाड्यात सर्वाधिक क्रशिंग करतो, मराठवाड्यात सुद्धा एक नंबरचा भाव द्यायचं काम आपण करतो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. याचं कुठंतरी कौतुक करा. बरं, ज्या गोष्टी केल्या त्याच्यासाठी आमच्या आदरणीय साहेबांनी मला लोकसभेच्या निवडणूक आल्याच्या नंतर जयंतदादा मला म्हणले की या मतदारसंघासाठी काय बोललं पाहिजे. साहेब म्हणलं माझी एकच विनंती आहे की या मतदारसंघाला पाणी दिलं पाहिजे, या बीड जिल्ह्याला पाणी दिलं पाहिजे आणि या पाण्याची योजना साहेबांनी प्रत्येक कार्यक्रमात सांगते, आजही सांगते.
पण नगरच्या कार्यक्रमात आमचा सत्कार ठेवला, तिथं सुद्धा सांगितलं की बजरंग बाप्पाच्या प्रचाराला आलो, तिथं मी सांगितलं की या जिल्ह्याला पाणी द्यायचं आणि ती भूमिका आम्ही आमचं सरकार आल्यानंतर घेऊ. साहेब खरोखरच आभारी तुमचा, या जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून काम करताना तुम्ही जी भूमिका घेतली आणि या माझ्या आताच्या असणाऱ्या माजी झाल्या काल समजा त्या आमदारांना आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला सांगायचंय, ही आमची भूमिका आहे, ही आम्हाला काम करायचंय. ज्या ज्यावेळी छोटे छोटे काम आहेत, आज संगीताताईला एवढे का मान्य होती लोकांची मागणी, कारण त्यांनी कुणाला अडवलं नाही, कुणाला जिरवलं नाही, कुणाची कशा फंद्यात पडल्या नाही, विकास हीच केंद्रबिंदू म्हणून काम केलं. आणि तुम्ही तुमचं काय सांगता, तुम्ही विकास काय केला त्याच्यावर सांगणार नाहीत, तुमच्या निष्ठेवर काय सांगणार आहात? मी बऱ्याच वेळेस म्हणत असतो, नाद कुणाचा बी करा पण शरद पवाराचा करू नका. ही गडी कुस्ती बी करीत नाही आणि नक्की पुढच्याला पाडतो, कुस्तीला हात बी लावित नाही, पण मात्र समोरची जी पाठ लावायचं काम करणारा नेता कोण आहे? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्याच्यामुळं मागच्या निवडणुकीमध्ये किती गुन्ह्या गोंद्यात चाललं होतं साहेब. आम्ही लोकसभेची निवडणूक मागची लढली, त्यावेळेस मी काही कुणावर आरोप करायचं, काय करायचं, खोटं निवडणूक करायचा प्रयत्न करून बदनाम करायचं काम काही लोकांनी केलं. संगीता जायला त्यावेळेस ते बजरंग सोनवणेला मदत केली. अरे साधा एक फोन नाही, बोलणं नाही, काही संबंध नाही, पण ते नेतृत्वाच्या कानात सांगणं तिथंच ठरलं. साहेब लोकसभेच्या निवडणुकीलाच मॅनेज होते, कारण लोकसभेच्या निवडणुकीला साठे साहेबाला स्टेजवर खाली उतरा नाही तर मी चाललो. एक तरी भाषण, एक सिंगल भाषण मीडियानं तवाची भाषणं काढून बघा, तुम्ही सर्वजण बघा, 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत एक तरी भाषण केलं की ह्या अकार्यक्षम खासदार आहेत, ही पालकमंत्री अकार्यक्षम आहेत, काहीच नाही. ते कसं माझ्या यांनी काय केलं तिचा पाडा वाचायचा आणि पुढे जायचं. म्हणजे तुम्ही लोकसभेला 19लाच मॅनेज झालतात, त्याचाच भाग तुम्ही केला की आदरणीय पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये निवडणूक लागायच्या अगोदर उमेदवारी डिक्लेअर केली आणि तुम्ही धोका दिला आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीत आदरणीय पंकजाताईच्या माध्यमातून गेलात आणि तुम्ही झालात आमदार, सक्सेस झालात, आमदार बी झालात. पण मी त्याच्यापेक्षा उलट म्हणतो, तुम्ही जर इथं राहिला असतात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार साहेबाजवळ तर तुम्ही आमदार तर झालाच असतात, पण तुमची इच्छा जी आहे ती मंत्री सुद्धा तुम्ही झाला असतात, पण ती नशिबाने घ्यावं लागते, तुम्हाला जमलंच नाही. मागच्या काळात तुम्ही त्यावेळेस आमदार होऊन मंत्री झाला असतात, पण तुम्हाला ते नव्हतं करायचं, तुम्हाला धोका द्यायचा होता. आणि तुम्हाला कुठं, तुम्हाला कुणाच्या तरी मताच्या गटुड्यावर निवडून यायचंय. आता गटुडच राहिलं नाही, सुट्ट झालंय सगळं. त्याच्यामुळे मताचं गटुडं कुठं सापडणार नाही. सर्व मीडियाला सांगतो, कुठं बी बघा, एखाद्या बी गावात गटुडं सापडलं तर राजकारण सोडून देईन, गटुडच नाही. ती जी आपल्या मतदारसंघाच्या जिल्ह्याच्या सिच्युएशन मध्ये मताचं गटुडं लागतंय, त्याच्यासाठी त्यांनी जी ज्याच्यासाठी केला उठा ठेवू ते संपलं. त्याच्यामुळे लय रुबाबात यायची कारण नाही. आम्ही सर्वांना एकच विनंती करणार आहे, खूप उशीर झाला, त्याच्यामुळं इथला संयोजक आयोजक म्हणून तुमची सर्वांची माफी मागणार आहे. आदरणीय साहेबाला तुम्हाला ऐकायचंय, पुन्हा काही नंतर बोलू ना की खूप खूप बाद झालं आतापर्यंत. आदरणीय दादा, माझी एक विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघाला नाही तर सबंध बीड जिल्ह्याला पाणी द्यायचा एक विषय तुम्ही तेवढं बोलून आम्हाला विनंती आमची आहे की पाणी देण्यासाठी तुम्ही काम करा आणि तुम्ही करण्याचा शब्दही दिलेला आहे. आणि आदरणीय पृथ्वीराज साठे साहेबांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन 20 तारखेला दाबून बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतांनी तुम्हाला निवडून द्यायचंय असं आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद.